हॅलो फ्रेंड्स, मी शीतल तुमचं Rookieontheway या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत श्रीखंड आणि पुरी. तर गुढीपाडवा आलेला आहे, तर तुमच्या घरी काय काय बनणार आहे तर मला नक्की सांगा. श्रीखंड बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो दही. एका रुमालामध्ये आपण हे सर्व दही काढून घेऊयात. दही पूर्ण काढून झाल्यानंतर आपल्याला यातलं सर्व पाणी छानपैकी काढून घ्यायचं आहे. श्रीखंडासाठी आपल्याला दही एकदम घट्ट हवं आहे, त्याकरिता आपल्याला दह्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे, तरीही त्यात थोडंफार पाणी राहायला राहतंच, तर म्हणून आपण एका चाळणीमध्ये हे पूर्ण ठेवूयात आणि त्यावर एखादं वजन असं ठेवून आपल्याला यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. तर पुऱ्या बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. यात मी काहीही वेगळं टाकणार नाही आहे, फक्त सिंपल आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचाभर तेल घालायचं आहे आणि याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. यात कुठलाही मी रवा नाही घातलेला आहे किंवा बेसन नाही घातलेलं आहे. अशाच आपल्या पुऱ्या छान अशा फुलणार आहेत. तर तुम्ही रेसिपी बघत राहा. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पिठाला एकदम आपल्याला नरम मळायचं नाही आहे, थोडंफार आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे. पुऱ्या जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला पीठ चपात्यासारखं मळून घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी घालून एक घट्टसर आपल्याला मळायचं आहे. बघू शकता पीठ छान असं मळलं गेलेलं आहे, जास्त एकदम कडकही नाही आहे आणि नाही एकदम मर नरम पण नाही आहे. अशा प्रकारे आपलं पीठ छान असं मळून झालेलं आहे. पीठ मी पाच दहा मिनटं ठेवून दिलं होतं, तर छान पीठ आपलं नरम झालेलं आहे. बघू शकता एकदमहीच नरम नाही झालेलं आहे. आपल्याला पुऱ्यांसाठी असंच कणिक मळलेलं हवं आहे. आता यातला थोडासा हिस्सा मी काढून घेते ज्याच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत आणि बाकीचं आपल्याला पीठ तसंच झाकून ठेवायचं आहे. पिठाला कपड्याने किंवा प्लेट लावून झाकूनच ठेवायचं, नाहीतर ते पीठ एकदम कडक होतं. आता आपण याच्या छोट्या छोट्या लाया करून घेऊयात. ज्या साईजची तुम्ही पुरी बनवणार आहात तेवढ्या आपल्याला इथे बनवून घ्यायचे आहेत त्याचे गोळे. एकदम पण पुरी मोठी लाटायची नाही, एकदम साधारणतः मध्यम साईजचीच आपल्याला लाटायची आहे. तर मी इथे सर्व याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण पुरी बनवायला लागूयात. मी इथे साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पुरी लाटताना आपल्याला थोडंफारच पीठ लावायचं आहे, जास्त पीठ लावू नका.
एकदम पातळ पुरी आपल्याला लाटायची नाही आहे, त्याचे काटं थोडेसे आपल्याला जाडच ठेवायचे आहेत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. छान अशी पुरी लाटल्या गेलेली आहे. असेच आपण बाकीच्याही पुऱ्या आता लाटून घेऊयात. तुमच्या घरी गुढीपाडव्याला कुठले कुठले पदार्थ बनतात तर मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या सर्व पुऱ्या छान अशा लाटून झालेल्या आहेत. तेलही आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे की नाही बघण्यासाठी आपण याच्यामध्ये छोटासा एक कणकेचा गोळा टाकून बघूयात. बघा पटकन असा वर आलेला आहे, म्हणजे तेल छान असं तापल्या गेलेलं आहे. आता आपण यात पुरी टाकूयात. पुरी टाकल्यावरच लगेच पलटायची नाही, ती थोडीशी तेलात होऊ द्यायची आणि वरतून असा थोडासा दाब देत राहायचा. असं केल्याने पुरी छान अशी फुगते. बघू शकता तुम्ही किती छान अशी फुलली आपली पुरी. एका साईडून छान झाल्यानंतर आपण याला आता टर्न करून घेऊयात. मस्त झालेली आहे पुरी. एक दोन सेकंद झाल्यानंतर आपल्या दोन्ही साईडून आपली छान अशी पुरी फ्राय करून झालेली आहे. टिश्यू पेपरवर आपण हे पुरी काढून घेऊयात. आता मस्त टम फुगलेली आहे. आता बाकीच्याही पुऱ्या छान अशा आपण तळून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकही पुरी अशी दबलेली नाही आहे. छान सर्व पुऱ्या अशा छान फुललेल्या आहेत. अशी ट्रिक यूज करून तुम्ही नक्की करून बघा. अजिबात कुठल्याही गोष्टीची आपल्याला गरज लागणार नाही आहे आणि अशाच पुऱ्या आपल्या छान बनतील. बघा पुऱ्या छान अशा फुगलेल्या आहेत आणि आत्तापर्यंत त्या तशाच आहेत, अजिबात नरमल्या नाही आहेत. तर आता आपलं श्रीखंडातलं पूर्ण आपण जे बनवणार होतो त्यातलं पाणीसुद्धा दह्यातलं छान निघून गेलेलं आहे. आता आपण ते एका भांड्यात काढून घेऊयात. मस्त चक्का तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, जसा हवा होता तसाच तयार झालेला आहे. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला यात टाकायची आहे पिठी साखर. इथे आपल्याला यात पिठी साखरच टाकायची आहे, साखर टाकू नका, कारण साखर टाकल्याने याला पाणी सुटू शकतो. त्याकरिता आपल्याला इथे पिठी साखरच टाकायची आहे. मी इथे एक अर्धा वाटी पिठी साखर टाकलेली आहे, त्यातलीही थोडीशी मी ठेवली आहे बाजूला, एवढं गोड बस होईल. थोडीशी वेलची पूड टाकलेली आहे.
आणि छान आता याला आपण मिक्स करून घेऊयात. एक दोन ते तीन मिनटं याला छान असं फेटायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे, म्हणजे आपलं श्रीखंड छान असं तयार झालेलं आहे. छान असं क्रीमी स्ट्रक्चर झालेलं आहे. एकदम मस्त आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, जसं आपल्याला दुकानात भेटतं तसंच सेम तयार झालेलं आहे घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने. श्रीखंडावर गार्निशिंगसाठी थोडेसे ड्रायफ्रूट्स आपण टाकूयात. मी इथे थोडे काजू आणि थोडे बदाम टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. या ठिकाणी तुम्ही इथे जर तुमच्या घरी आंबा असेल तर तुम्ही इथे छोटेफार थोडेफार आंब आंबे कापूनसुद्धा त्याची प्युरी करूनसुद्धा टाकू शकता. आपलं छान असं श्रीखंड तयार झालेलं आहे. खूपच छान तयार झालेलं होतं. मी इथे बटाट्याची भाजीसुद्धा केली होती, त्याचबरोबर पुरी आणि श्रीखंड. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्या असेल तर मला कमेंट करायला कमेंट करून सांगा. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.